एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका एक मिनिट. त्यामध्ये काल तुम्ही थांबा. काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वतः बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला. दोघांची चर्चा त्यामध्ये काल बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या सतरा का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू, त्या समितीत तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार. त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे. चला आता आता अहो त्याच्याच बद्दल सांगितलं ना की त्या विषयाच्या एक मिनिट, अशी मागणी करून चर्चा होत नसते. त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती निर्णय. त्यांना बाजूला घेऊन जाता, मी सांगितलंय समजून. पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना घेऊन जाऊ बाजूला. तुम्ही आता मी व्यवस्थित सांग ताई, मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहे, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणताय? आम्हालाही वाटतं आम्ही शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी आहे. चला, हेच तुम तुमचं काय काम आहे? तुम्ही खाली मागे बसा. मंत्रिमंडळातील आपले सहकारी, शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी मुख्यमंत्री महोदयांच्यावर ज्यांनी सोपवलेली आहे ते दादाजी भुसे, आमच्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरे गोरेताई, महाराष्ट्र विधानसभेचे उप
अनेकदा वर्चस्ववादातून नात्यांचे बंध कायमचे तुटले जातात. कायमचा अबोला.
काय काय
विनंती ताई माझं.
काय काय सांगाल तुम्ही? तुम्हाला
सातबारा कोरा करायचाय, सरसकट दिव्यांगांना पेन्शन द्यायची, अशा सतरा मागण्या घेऊन दिवस झाले उपोषणाला बसले.
काय मागण्या काय होत्या नेमकं तुमच्या? बर,
त्याची दखल मगरगट्टा सरकार घेत नाही. त्याला अनुषंगाने आम्ही अजितदादाला भेटायला आलो होतो.
बर, पण दादांनी तुम्हाला सांगितलं की आंदोलन मागे घ्या म्हणून.
दादा म्हणजे समिती गठीत केली आणि त्याच्यावर बच्चू कडूंना घेऊन समिती कधी मेल्यावर घेणार का?
बर
आमच्या नेत्याचा जीव गेल्यावर घेणार का? ठरवलं ते एका दिवसात होईल.
बर, मागणी काय तुमची आता?
सातबारा शेतकऱ्याचा सातबारा कोरा, विधवा दिव्यांगांना सहा हजार पेन्शन, अशा सतरा मागण्या आहेत आमच्या.
काय म्हणणं होतं तुम्हाला? काय मागणी मागणी काय तुमची मागणी सांगा.
खोटे आश्वासने दिल्या अगोदर सरकारने सांगितलं की शेतकऱ्याची कर्जमाफी करतो म्हणून. आज ते शेतकरी आम्ही माझा भाऊ आज आठ दिवस झाले उपोषणाला बसलो. शेतकऱ्याची कर्जमाफी का होत नाही? आमच्या नेता हे सरकार का समजून घेत नाही? दोन दोन बैठका घेतात तुम्ही काय?
ताई, कारण त्यांना काय अपेक्षा होतं? कारण की तुम्हाला बाहेर काढले, काय सांगाल?
दादा, याच्यावरून तुम्ही सगळ्या जनतेने लक्षात घ्या, दादा हा फक्त बोल बच्चनगिरी करतो, सर्वसामान्यांना न्याय देत नाही. दादा दादांनी न्याय देत असेल तर दादांनी आज जिल्ह्यात
अरे
ताई, ताई, तुम्हाला काय म्हणताय?
बैठक लावली असती.
पोलीस कुठे घेऊन चाललेत?
दादांनी आम्हाला न्याय देत नाहीये. हे खोटं बोल बोल बच्चनगिरी केलं ना,
वर्चस्ववादात
खाली गेलं, बुम गेलं खाली.
याला फक्त
मिकी मिकी बुम खाली.
तुम्हाला अडवण्यात आलेलं आहे. अजित पवारांनी तुम्हाला आश्वासन काय दिले?
अजितदादांनी सांगितलं की बावनकुळे भेटला, बावनकुळे पण त्याची पाटीलकीची भाषा करून निघून गेलाय. तो म्हणला, बच्चू भाऊ, तुम्ही अजूनही आंदोलन करू शकता. म्हणजे ठोस ठोस भूमिका जोपर्यंत आम्हाला ठोस निर्णय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, आता माघार घेणार नाही. एक वेळेस आमची महाराष्ट्रभर आमची
कोण कोण म्हणताय तुम्हाला असं? ताई, कोण म्हणताय असं?
अमरावतीचे पालकमंत्री बावनकुळे सांगतोय की भाऊ तुम्हाला आम्ही समिती गठीत करू आणि मग न्याय देऊ, अन्यथा तुम्ही तुमचं आंदोलन परत सुरू ठेवू शकता. वारंवार आम्ही अन्नत्याग करणार नाही, एकदाच मरतो आणि मग बाकीच्या जनतेला न्याय देऊन जातो. जोवर आम्हाला न्याय भेटत नाही तोवर हे आंदोलन मागे हटणार नाही.
तुम्ही कशा प्रकारे निषेध केला आतमध्ये? काय
आतमध्ये काय केलं तुम्ही? निषेध करताय?
शिक्षक यांना सगळ्यांना पगार आहे, यांचे मोठमोठे कार्यक्रम घ्यायला दादाला वेळ आहे आणि आमच्या बच्चू कडूसाठी यांना वेळ नाहीये. दादाला इथं काही गरज नाही.
काय म्हटले दादा? काय म्हटले तुम्हाला उत्तर देताना? काय ते म्हटले ते काय म्हटले?
एकदा सांगितलंय दादानी, दादा स्पष्ट भाषेत सांगतोय, दादा तुम्हाला सांगितलंय आम्हाला वारंवार आश्वासन नकोय दादा, आम्हाला यावेळेस न्याय पाहिजे. जोवर न्याय भेटत नाही तोवर आम्ही मागे राहणार नाही.
दादा म्हणत होते चर्चा करा, चर्चा करा म्हणत होते दादा.
दादा वारंवार चर्चा, एकदम मिटिंग लावली, फक्त एकोणीस मागण्या मान्य करू, त्याच्या शासन निर्णय दादानी दिले नाही. आता पण मिटिंग लावू. अरे किती वेळा मिटिंग, अशा अकरा वेळा झाल्या तुमच्या मिटिंग. आम्हाला नकोय, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय. यावेळेस जर न्याय नाही दिला,
बच्चू कडू यांची प्रकृती ढासळलेली आहे.
बच्चू भाऊला रक्ताच्या उलट्या होत्या. जर बच्चू भाऊ आमचा दैवत आहे, त्या दैवताला जर काही झालं तर आम्ही ह्या प्रशासनाला सोडणार नाही. आमच्या जीवाची पर्वा नाही आम्हाला. जर आमच्या देवाला जर काही झालं तर आम्ही आमचा विचार करत नाही. आमच्या देवाला जर काही झालं पाहिजे तर आम्ही दादाच्या सरकारला कधीच सोडणार नाही. आता तुम्हाला उचलायचं ना तर आमच्या अंत्ययात्रेची तयारी करून उचलायचं, तुम्ही अजिबात हात नाही लावायचा आम्हाला.
मॅडम, तुम्ही आता कधीपर्यंत कधीपर्यंत आंदोलन करणार आहात?
आम्ही
जोपर्यंत शासनाचे जी आर निघत नाही तोपर्यंत आमच्या उपोषण सुटणार नाही. भाऊला सांगितलेलं वारंवार जर आम्हाला आश्वासन मागणी आता सध्या दोन मुद्द्यावरती विषय, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे आणि शेतकऱ्यांची सर्वसकट कर्जमाफी झाली पाहिजे. याच्या अगोदर दादांनी एकोणीस मागण्यावर मुख्यमंत्र्यांनी जी मिटिंग घेतली, आश्वासन दिलं एकोणीस मागण्या मान्य, परंतु त्याचाही अजून शासन निर्णय काढला गेला नाही.
पोलीस तुमच्यावरती दडपशाही करते का?
त्याच्यामुळे ही हुकुमशाही आहे या महाराष्ट्र राज्याची.
काय झालं? पोलिसांनी काय केले तुम्ही?
पोलिसांनी उचलून आम्हाला गाड्या टाकतात आणि इथून हटवण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला इथून आमची आमचा आम्हाला तोंड बंद करण्यासाठी पोलीस प्रशासन हे तत्पर असतं. या पोलिसांना सुद्धा लाजा वाटल्या पाहिजे. तुम्हाला सरकारी नोकरी, आम्ही दीड हजार रुपये जगायचं का? आम्हाला उचली तर तुम्ही तुमच्या घरी आहे का नाही आया बहिणी? त्यांना विचारा, एखादा अवयव गळ्यात बांधा, हात पाय बंद करू बघा, तुम्हाला आठ दिवस जगणं होतंय का?
का तुम्ही आता आंदोलन करणारे किती संघटना आहात?
हा
शेतकरी सुद्धा आहेत का?
सर्व दहा बच्चू भाऊला पाठिंबा देणार आतापर्यंत शंभर संघटनांनी बच्चू भाऊला पाठिंबा दिलाय आणि जोपर्यंत आता आम्हाला शासन निर्णय भेटत नाही तोवर आम्ही आमच्या मागण्या मान्य करणार नाही.
पोलीस पुन्हा तुमच्यावरती अतिक्रमण करण्याचा
गाडी अंगावर घालायची, आम्ही उठणार नाही.
चला थोडं साईड द्या.
इथे येऊ देणार नाही या मागणीसाठी हे सगळे आंदोलन करतात. स्वतः पोलीस अधिकारी
शेतकऱ्यांच्या मागणीसाठी
चला ताई, लागेल.
ते बसा मॅडम आतमध्ये. चल चल चल.
मॅडम आतमध्ये.
बसा ना मॅडम आतमध्ये.
एक जण एक जण बसा, एक जण आतमध्ये. बोट बोट मॅडम वरती हात घ्या, हात घ्या.
मॅडम.